Welcome friend once again to another video. हा जो video आहे, या व्हिडिओमध्ये आपण आजच्या काय महत्त्वाच्या अपडेट्स आहे, विशेष म्हणजे शिक्षक भरती 2025, त्यासोबत सोबत tait exam त्याच्या संदर्भात आणि नंतर पवित्र पोर्टल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पदसंख्या आणि संच मान्यता या संदर्भात जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. युवा प्रशिक्षण योजना जी आहे त्या संदर्भात जी प्रशिक्षणार्थी लागलेली आहे त्या संदर्भात सुद्धा काय बातमी आहे त्या संदर्भात जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. video जो आहे खूप महत्त्वाचा आहे. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा video. आणि हा टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे आणि नवीन शिक्षक भरतीचे जे चॅनल आहे दोघांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. video जो आहे मिस करू नका, कारण की यात काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत आणि काही महत्त्वाच्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या शिक्षक भरती संदर्भात आहेत. तर सगळ्यात अगोदर पहिले गोष्ट करूया कंत्राटी भरती प्रक्रिया जी आहे. सद्यस्थितीमध्ये जो एक शासन निर्णय जो आहे तो व्हायरल होतोय सध्या सोशल मीडियावर. तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही सोशल मीडियावर शासन निर्णय जो आहे कंत्राटी भरती प्रक्रियेसंदर्भातला तो बघून घ्या. ॲक्च्युअलमध्ये हा शासन निर्णय ओरिजिनल आहे, फेक आहे, या संदर्भात अजून कोणत्याही प्रकारची पुष्टी करण्यात आलेली नाहीये. तरी सुद्धा जे आहे तुम्ही बघितलं असेल, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे आहे काही प्रशिक्षणार्थ्यांना जे आहे नियुक्ती देण्यात आली होती. जे D.Ed धारक आहेत, B.Ed धारक आहेत त्यांना अगोदर ही जी नियुक्ती होती ही नियुक्ती 6 महिन्यांसाठी होती. नंतर जे आहे त्यांना सेवा समाप्तीचे आदेश मिळेल अशी आशा होती, पण परत जे आहे हे जे अभियोगधारक जे आहेत यांनी आंदोलन असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी जास्तीत जास्त पाठपुरावा शासनापर्यंत केला आणि त्यांना यश सुद्धा आलं. शासनाने जे आहे यांचा कार्यकाळ वाढून अजून जो आहे 11 महिन्या कालावधीसाठी यांचा कार्यकाळ केला. आणि आता सद्यस्थितीमध्ये जे शासन निर्णय जो आहे व्हायरल होत आहे त्याच्यामध्ये सांगण्यात येत आहे की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यार्थी कार्ययोजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी लागलेले आहे त्यांचा कार्यकाळ जे आहे 5 वर्षे करण्यात यावा. आता जर समजा हा शासन निर्णय खरा असेल आणि जर यांचा कार्यकाळ मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनार्थी अंतर्गत जे प्रशिक्षणार्थी लागलेले आहेत त्यांचा कार्यकाळ जर 5 वर्ष केला म्हणजे कंत्राटी भरती प्रक्रिया जर राबवण्यात आली किंवा कंत्राटीकरण जर करण्यात आलं तर त्यावेळेस मात्र शिक्षक भरतीवर जे आहे शिक्षक भरती संदर्भात ही खूप धोकादायक आणि महत्त्वाची गोष्ट आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे नवीन संच मान्यता धोरण. एवढंच नाही, 15 मार्च 2024चा एक शासन निर्णय आहे, त्यानुसार संच मान्यतेच्या बाबतीत जे आहे शासनाने एक नवीन GR काढलेला आहे. त्या GR नुसार किंवा संच मान्यता नवीन धोरणानुसार जे आहे संच मान्यता केल्या जाणार आहे. जर संच मान्यता धोरण 2024 नुसार जर संच मान्यता केली गेली तर त्यावेळेस मात्र जास्तीत जास्त शिक्षक जे आहेत अतिरिक्त होताना दिसत आहेत जास्तीत जास्त जिल्हा परिषदांमध्ये. जर शिक्षक अतिरिक्त झाले तर वेगवेगळ्या जिल्हा परिषदांमध्ये जी शिक्षकांची पदसंख्या आहे, अगोदर तर शिक्षक अतिरिक्त होतील, अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं पहिले समायोजन करावं लागेल. कितीतरी हजारो शिक्षक जे आहेत अतिरिक्त होण्याच्या मार्गावर आहे. जर शिक्षक हजारोच्या संख्येमध्ये अतिरिक्त झाले तर त्यांचं अगोदर समायोजन करावं लागेल वेगवेगळ्या ठिकाणी आणि समायोजन केल्यानंतर जे आहे किती पदसंख्या रिक्त राहते त्यानंतर शिक्षक भरती प्रक्रिया केल्या जाईल. त्याच्यामुळे जे आहे 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे संच मान्यतेचा नवीन धोरणाबाबत, तो शासन निर्णयासंदर्भात एक महत्त्वाची आणि आपल्यासाठी दिलासादायक आणि आनंदाची बातमी अशी आहे की या शासन निर्णयाविरोधात जे आहे कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेचा पुढील निकाल जो आहे आता तुम्ही बघितला असेल, तुम्हाला video द्वारे update सुद्धा देण्यात आली होती. त्या दिवशी निकाल जो आहे त्याच्यावर स्टे होता किंवा त्या दिवशी असं सांगण्यात आलं होतं की जोपर्यंत न्यायालयाचा पुढील निकाल किंवा पुढील सुनावणी येत नाही तोपर्यंत संच मान्यता करण्यात येऊ नये. त्याच्यामुळे जे आहे आता पुढील सुनावणी नेमकी कधी असणार आहे या याचिकेची, तर या याचिकेची पुढील सुनावणी असणार आहे 13 ऑगस्ट 2025ला, म्हणजे येणाऱ्या 13 ऑगस्ट किंवा त्याच्या आसपास जे आहे या निकालाची किंवा या याचिकेची सुनावणी होणार आहे. आता हा निकाल खूप महत्त्वाचा आहे. जर संच मान्यतेचं नवीन धोरण त्याच्यामध्ये दुरुस्ती केली गेली किंवा संच मान्यतेचं नवीन धोरण जे आहे ते पूर्णपणे रद्द जर झालं तर त्यावेळेस शिक्षक अतिरिक्त होण्याचं प्रमाण कमी होईल. ज्या ज्या जिल्हा परिषदा आहेत त्या जिल्हा परिषदांमध्ये ज्या ज्या जागा आहेत त्या पवित्र पोर्टलवर येतील. उदाहरण सांगतो तुम्हाला, काही पेसा क्षेत्रातील जिल्हे आहेत त्याच्यामध्ये पदसंख्या रिक्त आहे, काही जिल्हा परिषद आहेत त्यांच्यासुद्धा पदसंख्या रिक्त आहे, पण काही काही जिल्हा परिषदा अशा सुद्धा आहेत की जिथे शिक्षक पदसंख्या जी आहे ती अतिरिक्त होताना दिसते. मी तुम्हाला काही उदाहरण सांगतो. उदाहरणार्थ कालच्या तारखेमध्ये सांगली जिल्हा परिषद जी आहे त्यांची पदसंख्या जी आहे ती समोर आलेली आहे. सांगली जिल्हा परिषदेमध्ये बघा 401 पदसंख्या रिक्त आहे एका जिल्हा परिषदामध्ये. महाराष्ट्रामध्ये कितीतरी जिल्हे आहेत, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर पदसंख्या एवढ्या प्रमाणामध्ये रिक्त जर असेल प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा थोडीफार जरी कमी जास्त झाली, म्हणजे जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये समजा उदाहरणार्थ रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुन्हा सांगली किंवा पालघर अशा ठिकाणी जे आहे पदसंख्या रिक्त आहे त्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध नाहीये, त्याच्यामुळे शिक्षक भरती करणं खूप आवश्यक आहे. आणि काही जिल्हे असे आहेत जिथं शिक्षक अतिरिक्त होताना दिसत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होताना दिसत आहेत बाकीचे जे जिल्हा परिषद आहेत त्यांच्यामध्ये. पण एवढं नाहीये. आता मी तुम्हाला रियालिटी सांगतो सांगलीची काय आहे. सांगलीमध्ये 401 पदसंख्या रिक्त आहे, त्यापैकी मराठी माध्यमासाठी जे आहे 323 पदसंख्या आहे.
कन्नड माध्यमासाठी जे आहेत 74 पदसंख्या आहे आणि उर्दू माध्यमासाठी 4 रिक्त पदसंख्या आहे. एकूण आकडेवारी जर बघितली आपण तर 401 रिक्त पदसंख्या एकट्या सांगली जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे असं नाही की पदसंख्या रिक्त नाहीये, पदसंख्या जिल्हा परिषदांमध्ये रिक्त आहे, फक्त ती रिक्त पदसंख्या पवित्र पोर्टलवर येणं आवश्यक आहे. आणि संच मान्यतेचं जे नवीन धोरण आहे त्याच्यामध्ये ते धोरण एकतर रद्द व्हावं किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात यावी. जर त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली तर त्यावेळेस शिक्षक अतिरिक्त होणार नाही आणि पदसंख्या जिल्हा परिषदांमधली जी पदसंख्या आहे ती जास्तीत जास्त पदसंख्या आपल्याला दिसेल. म्हणजे जी आकडेवारी 10,000च्या आसपास किंवा मॅक्झिमम चान्सेस जर पकडले आपण, जर समजा एका जिल्हा परिषदांमध्ये जर समजा 400-500 पदसंख्या रिक्त आहे तर 5-6 किंवा 6-7, 7-8 जिल्ह्यांची अशी सिच्युएशन आहे की जिथं पदसंख्या रिक्त आहे, तर याला मल्टिप्लाय आपण 4 किंवा 5 जरी केलं तरी सुद्धा जे आहे 3,000 ते 3,500च्या आसपास जी आहे ही पदसंख्या येते. मग जर जिल्हा परिषदांमध्ये एवढी पदसंख्या रिक्त असेल, महानगरपालिका नगरपालिका त्यांची पदसंख्या वेगळी असते किंवा वेगळी आहे आणि ती सुद्धा पदसंख्या पवित्र पोर्टलवर येणार आहे आणि खाजगीची काही पदसंख्या जी आहे ती म्हणजे एकूण आकडेवारी जर बघितली आपण तर 8-9 हजार किंवा 10,000च्या आसपास पदसंख्या पवित्र पोर्टलवर येईल जर संच मान्यतेचा GR रद्द नाही झाला तर किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती नाही झाली तर. पण मात्र जर समजा संच मान्यतेच्या नवीन धोरणामध्ये जर दुरुस्ती केल्या गेली तर त्यावेळेस मात्र जास्तीत जास्त पदसंख्या पवित्र पोर्टलवर येईल. त्याच्यामुळं या संच मान्यतेच्या नवीन धोरणामध्ये किंवा याच्यामध्ये दुरुस्ती होणं खूप आवश्यक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून एक आहे, ती आहे तुम्ही बघितलं असेल की शाळांची पटसंख्या जी आहे सरकारी शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या जी आहे ती दिवसेंदिवस कमी होताना दिसते. त्या संदर्भातचा जो मुद्दा होता तो विधान भवनामध्ये सुद्धा जो आहे मांडण्यात आला होता. त्या संदर्भात जे आहे तुम्ही बघितलं असेल RTI Act 2009 नुसार जे आहे प्रत्येक बालकाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणं आवश्यक आहे. त्या संदर्भात जे आहे RTI Act जर बघितलं आपण तर त्यानुसार विद्यार्थ्याच्या घरापासून काही किलोमीटर अंतराच्या आतच शैक्षणिक सुविधा त्याच्यासाठी उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारची सरकारी शाळा जी आहे बंद करणं जे आहे सरकार करणार नाही. सरकारने तसं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की आम्ही कोणत्याही प्रकारची शाळा जी आहे ती बंद करणार नाहीये. पण जर समजा शाळा जर मर्ज करण्यात आल्या, म्हणजे उदाहरणार्थ काही ठिकाणी जर विद्यार्थी संख्या कमी असेल, 4 4 5 5 3 3 2 2 विद्यार्थी असतील तर त्यावेळेस ती पटसंख्या एका एकत्रित किंवा एकाच ठिकाणी एका शाळेमध्ये त्या पटसंख्या मर्ज करायची आणि त्यावेळेस त्या शाळेच्या किंवा त्या उपक्रमाला नाव देण्यात आलं होतं समूह शाळा. म्हणजे तुम्हाला माहित असेल काही दिवसा अगोदर समूह शाळेचं सुद्धा जे आहे समूह शाळा संदर्भात जो मुद्दा आहे तो सुद्धा उपस्थित करण्यात आला होता. आता समूह शाळा समूह शाळा न राबवता ज्या काही सरकारी शाळा आहेत त्याच्यामध्ये योग्य उपाययोजना करून त्याच सरकारी शाळांमध्ये शिक्षक उपलब्ध करून देऊन आणि विद्यार्थ्यांची पटसंख्या कशी वाढवता येईल किंवा कशी वाढेल यासाठी प्रयत्न करणं जे आहे आपलं काम आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे शिक्षक भरती संदर्भात. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न होईल हा video बघितल्यानंतर की खरोखर tait क्रमांक 3 किंवा शिक्षक भरती 2025 tait exam 2025 नंतर पवित्र पोर्टलवर जागा येणार आहेत का? तर बघा, पवित्र पोर्टलवर tait exam 2025चा निकाल जाहीर झाल्यानंतर जागा ज्या आहेत येणार आहेत. जागेंची आकडेवारी, फक्त जागेंची आकडेवारी जी आहे किंवा पदसंख्या जी आहे ती कमी प्रमाणामध्ये पवित्र पोर्टलवर येईल. मात्र भरती प्रक्रिया जी आहे ती 100% कोणत्याही एनी how कंडिशनमध्ये होणार आहे. त्याच्यामुळं फक्त पदसंख्या, जास्तीत जास्त पदसंख्या आली तर जास्त अभिज्ञधारकांना न्याय मिळतो किंवा जास्तीत जास्त अभिज्ञधारकांना शिक्षक होता येतं. आणि जर पदसंख्या कमी आली तर त्यावेळेस मात्र ज्यांचा स्कोअर चांगला आहे त्यांनाच फक्त शिक्षक भरतीमध्ये स्थान मिळू शकतं. तर ही रियालिटी होती. आणि अशाच प्रकारे जी आहे ही महत्त्वाची update किंवा ज्या महत्त्वाच्या ज्या घडामोडी होत्या आणि महत्त्वाच्या ज्या गोष्टी होत्या आजच्या तारखेमधल्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक होत्या. I hope हा जो video आहे तुम्हाला आवडला असेल. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा आणि कोणत्याही प्रकारची महत्त्वाची इम्पॉर्टंट आणि ऑथेंटिक माहिती मिस न होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा. Telegram चॅनलची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला सुद्धा जॉईन होऊ शकता आणि शिक्षक भरतीच्या नवीन चॅनलची सुद्धा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत video बघितल्याबद्दल thank you so much. Take care. Bye bye.